आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Khapa police station अंतर्गत येणाऱ्या सावनेर खापा मार्गावर भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना खापा परिसरात सोमवार दिनांक एकतीस मार्चला साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली. अखिलेश मनोहर शेंडे, वय सत्तावीस वर्ष, राहणार रिसाळा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर असे मृत तरुणाचे नाव आहे. अखिलेश हा कळमेश्वर तालुक्यातील मोहपा कन्याडो येथील रिलायन्स कंपनीमध्ये काम करत होता. नेहमीप्रमाणे सकाळी कामावर जाण्यासाठी अखिलेश रिसाळा येथून दुचाकीने कन्याडो येथील रिलायन्स कंपनीमध्ये जात होता. त्या दरम्यान सावनेर खापा मार्गावर खापा परिसरात समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. यात तो गंभीर जखमी झाला. खापा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचले. जखमी तरुणास लगेच खापा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. येथून लगेच सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने जखमीला सावनेर प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. येथील डॉक्टरांनी तपासून अखिलेशला मृत घोषित केले. या घटनेचा पुढील तपास खापा पोलीस करीत आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.